आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांविषयी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी मी आशा बाळगतो आणि मी माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी यांची शान भल्या भल्यांची दुखते मान, अशी यांची शान भल्या भल्यांची दुखते मान. कुणी म्हणता बाबा, कुणी म्हणता भीमराव, कुणी म्हणता बाबा, कुणी म्हणता भीमराव, अशा या मानवताला आजही आहे सर्वांवर ताबा, अशा या मानवताला आजही आहे सर्वांवर ताबा. सर्वसामान्याचा आधार भारतीय संविधानाचे शिल्पकार, सर्वसामान्याचा आधार भारतीय संविधानाचे शिल्पकार. त्या ज्ञानसूर्याने दूर केला, त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार. मोजू तरी कशी उंची तुमची कर्तृत्वाची, मोजू तरी कशी तुमची तुमच्या कर्तृत्वाची. तुम्ही जगाला शिकवली भाषा माणुसकीची, तुम्ही जगाला शिकवली भाषा माणुसकीची. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा. आणि संपला नाही, अन्न संपला नाही माझ्या भीमाचा दरा, अन्न संपला नाही, अन्न संपला नाही माझ्या भीमाचा दरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.